स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवरती. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठीतून प्रेडिक्शन करत असतो. तर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, कर्णधार रोहित शर्माने ठोकले सर्वाधिक षटकार. भारतीय संघाचा कर्णधार रोहित शर्मा मोठमोठ्या षटकारासाठी ओळखला जातो. रोहित शर्माला हिटमॅन नावाने सुद्धा ओळखले जाते. जोपर्यंत रोहित खेळपट्टीवर आहे, तोपर्यंत तो धावांची गती कमी होऊ देत नाही. याचं कारण हे आहे की तो षटकार मारण्यासाठी नेहमीच सज्ज असतो. रोहितच्या नावावर अनेक रेकॉर्ड्स आहेत. रोहित आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये कर्णधार म्हणून सर्वाधिक षटकार मारणारा खेळाडू आहे. तर एक दिवसीय क्रिकेटमध्ये त्याच्या नावावर 300पेक्षा जास्त षटकार आहेत. आता कर्णधार रोहित शर्माला आंतरराष्ट्रीय एकदिवसीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक षटकार मारणारा खेळाडू होण्याची संधी आहे. रोहितने एकदिवसीय क्रिकेटमध्ये आतापर्यंत 331 षटकार मारले आहेत. तो क्रिस गेलसहित दुसऱ्या स्थानावर आहे. तर पहिल्या स्थानावर आहे शाहिद आफ्रिदी. त्याचं रेकॉर्ड मोडीत करण्यासाठी रोहितला फक्त 21 षटकारांची गरज आहे. आता आपण जाणून घेऊया रोहितनं कोणत्या संघाविरुद्ध षटकार ठोकले आहेत. यामध्ये पहिल्या स्थानावर ऑस्ट्रेलियाचा संघ आहे. ऑस्ट्रेलियाविरुद्ध रोहितनं 132 षटकार ठोकले आहेत. ऑस्ट्रेलिया असा एकमेव संघ आहे ज्याच्याविरुद्ध रोहितनं 100पेक्षा जास्त षटकार ठोकले आहेत. दुसऱ्या स्थानावर वेस्ट इंडिजचा संघ आहे. त्यांच्याविरुद्ध रोहित 88 षटकार मारले आहेत, तर श्रीलंकेविरुद्ध 86 षटकार मारलेले आहेत. रोहित शर्मा 59 कसोटी आंतरराष्ट्रीय सामन्यात 84 षटकार मारले आहेत, तर 265 एकदिवसीय सामन्यात 331 षटकार मारले आहेत आणि 159 T20 सामन्यामध्ये त्यानं 205 षटकार ठोकले आहेत.